आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता नवरात्रीचा आपल्याकडे स्पेशल ऑफर चालू झाला आहे. तर हे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या नवीन रील्समध्ये. आज तुमच्यासाठी आणलेले खास आहे बघा, पाच आयटम आणलेले आहेत नवीन. आता ही बघू शकता तुम्ही, एकदम गिफ्टिंग आयटमसाठी पण एकदम बेस्ट क्वालिटी आहे. सॉफ्टमध्ये नली सिल्क साडी, रेंज बघा सातशेची साडी आहे, फक्त आपल्याला तीनशे पन्नास रुपयामध्ये चार कलर. आणि हा स्पेशल नवरात्रीचा आपला फर्स्ट कलर व्हाईट. भरपूर कस्टमरची रिक्वायरमेंट आहे आणि भरपूर क्वांटिटी पीस अवेलेबल केलेले आहे याच्यामध्ये. फक्त आपल्याला हजारची साडी पाचशे रुपयाला मिळणार आहे विथ काथा वर्कमध्ये. पूर्ण स्टेज मिरर आणि काथा वर्कच्या हेवी कॉटन सिल्कची साडी येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये. ब्लाऊजला सुद्धा एकदम बॅक साईडला वगैरे डिझाईन केलेली स्लीव्ह बॉर्डरला आता बघू शकता एकदम हेवी पीस आहेत आणि सिंगल कलर पीस आपल्याला मिळेल. आणि बॉर्डरचा कॉन्सेप्ट जर वेगळे वेगळे पाहिजे असेल तरी बॉर्डरचे कलर सुद्धा याच्यामध्ये चेंजिंग मिळतील आपल्याला फक्त पाचशे रुपयाला. आणि फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये नवीन कॉन्सेप्ट. आता हे बघा एकदम ऑफिशियल वेअर साड्या आहेत, कॉटनमध्ये आहेत, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे आणि प्लॅन साडी प्लॅन कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये फक्त सहाशे रुपये. आणि डिजिटल साडी सिल्क साडी जे की मिनिमम हजार रुपयाची साडी असते, पण आता नवरात्रीसाठी स्पेशल ऑफर आहे, फक्त बाराशेची साडी आपल्याला मिळणार आहे सहाशे रुपयाला. कमीत कमी सहा ते सात कलर ऑप्शन येणार आहे आणि सिंगल कलर आपल्याला नवरात्रीमध्ये आता सगळे कलर याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी सहा कलर येणार आहे. हजारची साडी फक्त पाचशेला. आणि ब्रासोमध्ये पण नवीन भरपूर कॉन्सेप्ट आलेले आहे ते की आपल्याला पंधराशेची साडी फक्त सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. तर असं असंख्य व्हरायटीचा लाभ घेण्यासाठी लवकर ते लवकर Dwarkadas Shamkumar पनवेलच्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा.